मनसेच्या या मेळाव्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय, कारण राज ठाकरेंनी अमित शहांच्या घेतलेल्या भेटीनंतर अनेक चर्चांची सध्या चर्चांना उधाण आलेलं आहे. मनसे महायुतीत सहभागी होणार अशी चर्चा रंगायला लागल्यामुळे raj thackeray नेमकी काय भूमिका जाहीर करतात हे बघावं लागेल. त्यात मनसेच्या टीझरमुळे याची उत्सुकता आणखी वाढली आहे. राज ठाकरेंनी थेट याच विषयावर मला तुमच्याशी बोलायचंय असं म्हणत मनसैनिकांना साद घातली आहे. तर आता उद्या हा मेळावा शिवतीर्थावर पार पडतोय, त्यामुळे उद्याच्या ठाकरेंच्या मेळाव्याकडे आणि त्यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
सस्नेह जय महाराष्ट्र. सालाबादप्रमाणे.
दरम्यान मनसे नेते संदीप देशपांडे यांनी या मेळाव्यासंदर्भात काय म्हटलंय आपण बघूया.
सगळ्यांना बोलून द्या.
करणार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पुढची भूमिका काय असणार, काय म्हणजे आपण जर बघितलं असेल तर त्या पोस्टरमध्येच काय घडलंय, मला असं वाटतं अनेक बातम्या सगळीकडे येत होत्या, पण नेमकं काय घडलंय, काय झालंय याच्या संदर्भातलं सविस्तर मार्गदर्शन सन्माननीय राजसाहेब उद्या महाराष्ट्र सैनिकांना करतील. महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा त्यांची भूमिका मला असं वाटतं ते स्पष्ट करतील.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेची पण उद्याच्या सभेतून भूमिका स्पष्ट होणार आहे का?
हां, साहेबांनी ते सांगितलेलंच आहे. मला असं वाटतं आपण टीजर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्रत्यक्ष बोलायचं आहे, ज्या घटना घडल्या आणि जे घडतंय त्याच्याबद्दल निश्चितपणे सन्माननीय राजसाहेब उद्या बोलतील.
दरम्यान राज ठाकरेंच्या उद्याच्या मेळाव्यावर devendra fadanviसांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. हिंदुत्वाची भूमिका घेतल्यापासून आमची मनसेसोबत जवळीक वाढली असं devendra fadanvis म्हणाले आहेत. raj thackeray मोदींसोबत येतील अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे.
वेगळी गोड बातमी मिळणार आहे का? काय अपेक्षा आहे?
नाही, अर्थात एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की मनसेशी काही चर्चा या गेल्या काळामध्ये आमच्या झालेल्या आहेत. विशेषतः मनसेने जेव्हापासनं हिंदुत्वाचा अजेंडा घेतला तेव्हापासनं त्यांची आणि आमची एक प्रकारे जवळीक वाढली आहे आणि निश्चितपणे आमची अपेक्षा अशी आहे की शेवटी श्री raj thackeray हे तसे पहिले व्यक्ती होते की ज्यांनी 2014 साली मोदीजींचं एंडोर्समेंट केलं होतं. श्री raj thackeray आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील, मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल. अर्थात त्यांचा पक्ष आहे, त्यांना निर्णय घ्यायचा आहे, पण माझी मात्र निश्चितपणे त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की यावेळी त्यांनी मोदीजींना पाठिंबा दिला पाहिजे.
पाडव्याचा जो मेळावा असतो आमचा, तर 9 तारखेला ते आम्हाला त्याबद्दल दिशा देतील.
नेमकं म्हणजे अजूनही.
मान्य राजसाहेब काय बोलतील हे आमच्या शर्मिला वहिनी पण सांगू शकत नाही, त्यामुळे आम्ही काय सांगणार. त्यामुळे त्यांना जे काय बोलायचं आहे ते एक गॅरंटी आम्हाला की ते महाराष्ट्र हिताचं बोलतील, मराठी माणसाच्या हिताचं बोलतील आणि ते सर्व महाराष्ट्राला कळेल त्या दिवशी.